नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक पद भरतीसाठी महत्त्वपूर्ण असणारा तांत्रिक घटकामधील एक विषय तो म्हणजे पीक उत्पादन तंत्रज्ञान. तर या संदर्भात आपण या ठिकाणी काही महत्त्वपूर्ण नोट्स अशा पाहणार आहोत. तर बघा, पीक उत्पादन तंत्रज्ञान. तर ऊस, सगळ्यात अगोदर पाहूया ऊसाबद्दल माहिती. ऊसाचे शास्त्रीय नाव काय आहे? सॅक्रम ऑफिसिनारम. मूळ स्थान काय आहे ऊसाचे? तर आग्नेय आशिया म्हणजेच भारत व न्यू गियाना. ब्रँडिस यांच्या मते 1956 मध्ये त्यांनी न्यू गिनी हे उगमस्थान असल्याचे नमूद केले आहे. ऊसाचे उगमस्थान कोणते? न्यू गिनी असे कोणी सांगितले? ब्रँडिस. ऊस हे मैदानी प्रदेशात नगदी पीक आहे. ऊस बहुवार्षिक गवताची एक जात आहे. याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अजून एक महत्त्वाची माहिती की सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा विषय तो म्हणजे आहे इतिहास. आणि या विषयामधील काही महत्त्वपूर्ण मराठी भाषेमधील ज्या हस्तलिखित नोट्स आहेत त्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे आणि त्या लिंकवर जाऊन तुम्हाला एकदम माफक किमतीमध्ये म्हणजे फक्त 49 रुपयामध्ये तुम्हाला त्या नोट्स उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या डाउनलोड करून घेऊ शकता. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यानंतर पुढे चालूया. तर बघा, ऊस हे C4 प्रकारातील एक पीक आहे, त्यामुळे त्याला जास्त सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते. हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. देशातील सर्वाधिक ऊस उत्पादक राज्य ती म्हणजे कोणते आहेत? उत्तर प्रदेश आहे, त्यानंतर आहे महाराष्ट्र आणि तिसरा क्रमांक लागतो तो म्हणजे कर्नाटक या राज्याचा. साखर उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचे राज्य देशामध्ये कोणते आहे? तर ते आहे आपले महाराष्ट्र राज्य. ऊस या पिकासाठी जमीन कशी असावी लागते? तर भारी अथवा मध्यम गाळाची व चांगल्या पाण्याचा निचरा होणारी जमीन ऊस पिकासाठी योग्य असते. जमिनीचा सामू किती पाहिजे ऊस या पिकासाठी? तर 6.5 ते 8.5 इतका जर pH असेल तर हा ऊसाच्या पिकासाठी उत्तम आहे असे मानले जाते. यानंतर बघा, ऊस या पिकासाठी हवामान कसे आवश्यक असते? तर उष्ण व कोरडे. ऊसाचा लागवड व हंगाम. ऊसाची लागवड ही 12 महिने होत असली तरी प्रामुख्याने लागवड ही 3 प्रमुख हंगामामध्ये केली जाते. तर बघा, साखर उत्पन्नामध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो साखर उत्पन्नात? तर दुसरा क्रमांक. आणि साखरेचा जगात सर्वाधिक उपभोक्ता देश कोणता आहे? तर आहे आपला भारत देश. तर यानंतर पाहूया आपण ऊसाचे प्रमुख हंगाम. पहिला आहे तो म्हणजे आडसाली हंगाम. याची लागवड आणि कालावधी पाहूया. जुलै ते ऑगस्ट या महिन्यामध्ये आडसाली ऊसाची लागवड केली जाते. तर हा ऊस किती महिने शेतामध्ये राहतो? तर 16 ते 18 महिने राहतो. हे देखील या ठिकाणी महत्त्वाचे आहे.
यानंतर पुढचा हंगाम आहे तो म्हणजे पूर्व हंगाम. लागवड व कालावधी सप्टेंबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये या हंगामामध्ये ऊसाची लागवड केली जाते. पूर्व हंगामामध्ये सप्टेंबर ते नोव्हेंबर या महिन्यामध्ये. तर किती महिने हा ऊस शेतामध्ये राहतो? तर 14 ते 15 महिने राहतो. त्यानंतरचा आहे सुरू हंगाम. लागवड व कालावधी डिसेंबर ते फेब्रुवारी. किती महिने शेतात राहतो? तर 13 ते 14 महिने. यानंतर आहे खोडवा ऊस. तर लागवड कालावधी किती आहे? 15 फेब्रुवारी पूर्वी या ऊसाची म्हणजे खोडवा या ऊसाची या ठिकाणी लागवड केली जाते. किती महिने शेतात राहतो? तर 12 ते 13 महिने. हे देखील या ठिकाणी महत्त्वाचे आहे, परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकते. त्यानंतर बघा ऊस लागवडीचे प्रकार. पहिला प्रकार आहे ओली लागवड. तर हलक्या व मध्यम जमिनीमध्ये डोळ्यांची टिपरी लागण्यासाठी वापरली जाते. यामध्ये सुरुवातीस सरीमध्ये पाणी सोडून बेने टिपरे हाताने 2.5 ते 5 सेंटीमीटर खोलीवर लावावे लागते. त्यानंतर आहे कोरडी लागवड. तर भारी जमिनीसाठी 3 डोळ्यांची टिपरी या ठिकाणी वापरली जाते. त्यानंतर आहे एक डोळा लागवड. आडसाली व पूर्व हंगामासाठी ही लागवड योग्य आहे. 2 टिपऱ्यामधील अंतर किती फुटापर्यंत ठेवावे? तर 1 फुटांपर्यंत ठेवावे लागते. हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. यानंतर ऊस लागवडीचा पुढचा प्रकार आहे ते म्हणजे पट्टा पद्धत. तर नेहमीच्या पद्धतीने ट्रॅक्टरच्या साहाय्याने किंवा रिजरच्या साहाय्याने 2.5 ते 3 फूट अंतरावर या ठिकाणी सऱ्या पाडल्या जातात. सुरुवातीच्या 2 सऱ्यांमध्ये ऊस लागण करून तिसरी सरी जी असते तर ही या ठिकाणी रिकामी सोडतात. यालाच काय म्हटले जाते? जोड पद्धत, जोड ओळख पद्धत. आंतरपीक घेऊन दुहेरी उत्पन्न देखील या ठिकाणी करता येते पट्टा पद्धतीमध्ये. भरपूर सूर्यप्रकाश व खेळती हवा मिळाल्याने ऊसाची वाढ जोमदार होऊन उत्पन्नामध्ये वाढ होते. याच ठिकाणी आंतरमशागत देखील करता येते. यानंतर आपण पाहूया ऊसाला पाणी देण्याच्या पद्धती. तर ऊस बारमाही पीक असल्याने वर्षभर पाणी पुरवठा आवश्यक असतो. ऊसाच्या पिकाला 12 महिन्यांसाठी पावसासह प्रत्यक्ष शेतात एकूण 250 हेक्टर सेंटीमीटर एवढे पाणी पुरेसे होते. किती? 250 हेक्टर सेंटीमीटर. तर पहिली पद्धत आहे ती म्हणजे सरी वरंबा पद्धत. तर 10 ते 12 सऱ्यांचा एक वाफा अथवा कट तयार करून पाणी देण्याचा एक प्रघात आहे. यामध्ये काय होतं तर पाण्याचा अपव्यय मोठ्या प्रमाणामध्ये होतो. त्यानंतर पाणी देण्याची दुसरी पद्धती म्हणजे लांबसरी किंवा वरंबा पद्धत. लांबसरी वरंबा पद्धत. जमीन जर कमी उताराची असेल तर उताराच्या दिशेने 40 ते 50 मीटर लांब सऱ्या पाडल्या जातात आणि प्रत्येक सरीत पाणी दिले जाते. या पद्धतीत मोजूनच पाणी दिले जाते, त्यामुळे पाण्याचा अपव्यय या ठिकाणी टाळला जातो आणि ऊसाची उगवण जी होते तरी चांगल्या पद्धतीने होते. त्यानंतर पुढची पद्धत आहे ती म्हणजे ढाळाची सरी वरंबा पद्धत. तर जमिनीचा उतार जर 2% जास्त असेल, 2% जर जास्त असेल तर ही पद्धत या ठिकाणी वापरली जाते. कोणती? ढाळाची सरी वरंबा पद्धत.
त्यानंतर पुढची पद्धत आहे ती म्हणजे पट्टा पद्धत. पट्टा पद्धत ठिबक सिंचनासाठी उपयुक्त आहेच, परंतु सर्वसाधारण पद्धतीने पाणी दिल्यासही पाणी वापरामध्ये 20 ते 30% या ठिकाणी बचत होते. त्यानंतर आहे ठिबक सिंचन पद्धत. या पद्धतीमध्ये पाण्याची बचत 50 ते 60% होते. उत्पन्नामध्ये वाढ किती होते? तर 20 ते 25% होते. जमिनीचे सपाटीकरण करण्याची या ठिकाणी आवश्यकता नसते. आणि याचबरोबर ठिबक सिंचन पद्धतीमध्ये पाण्यात विरघळणारी जी खते असतात तर यामार्फत या ठिकाणी वनस्पतीला म्हणजेच ऊसाला दिली जातात. त्यानंतर पाहूया आपण ऊसावरील रोग आणि कीड. तर ऊसावरील रोग चाबूक कानी किंवा काजळी, केवडा, याचबरोबर गवताळ वाढ, ऊसावरील किडी, खवले कीड, खोडकीड, बुडका कांडी अळी किंवा बुडका कांडी कीड आणि पायरीला. तर पायरीला या ठिकाणी महत्त्वाचे आहे. ऊसातील तणांसाठी तणनाशकांचा वापर. तर कोणत्या तणनाशकांचा वापर केला जातो ऊसातील तणासाठी? तर ॲट्राटाप, टॅपेझिन, त्यानंतर 2,4-D, त्यानंतर आहे ग्रामोक्झिन. हे देखील लक्षात ठेवा. ऊसातील आंतरपिके, जे ऊसामध्ये आंतरपिके घेतली जातात ती कोणती आहेत? भुईमुग, हरभरा, बटाटा, कांदा, फ्लॉवर, दोडका, कारली, काकडी, कोबी इत्यादी. त्यानंतर बघा ऊसाचे संरक्षण. पायरीला कीड, कोश सोडणे, मॅलेथिऑन या ठिकाणी फवारावे लागते. काय याच्यावर उपाय काय आहे? मॅलेथिऑन. खोडकिडा, तर याच्या प्रतिबंधासाठी एंडोसल्फान पाण्यात मिसळून फवारावे लागते. त्यानंतर आहे वाळवी किंवा हुमणी, तर BSC powder या ठिकाणी वापरावे लागते. आणि कानी रोग जो आहे ऊसावर पडणारा, तर कानी रोगाचा उपसर्ग झालेले जी ऊसाची बेटे असतात तर या ठिकाणी हे काढून नष्ट करणे आवश्यक असते. यानंतर बघा लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊस तोडणी कामगार महामंडळ. तर याचे मुख्यालय कुठे आहे? पुणे येथील सामाजिक न्याय भवन परिसर येरवडा या ठिकाणी. स्थापना कधी करण्यात आली? 9 डिसेंबर 2014 मध्ये. तर या महामंडळाचा उद्देश काय आहे? तर ऊस तोडणी कामगारांच्या कल्याणासाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊस तोडणी कामगार महामंडळाच्या ठिकाणी स्थापना करण्यात आली. कधी? 2014 मध्ये, 9 डिसेंबर 2014. त्यानंतर पुढचे महत्त्वाचे पीक आहे ते म्हणजे कापूस. तर महाराष्ट्रातील हे एक महत्त्वाचे नगदी पीक आहे. कापसाला काळ्या मातीतील पांढरे सोने असे देखील म्हटले जाते. कापूस हे तंतु पिकातील सर्वात महत्त्वाचे पीक आहे. याच्यासाठी जमीन कोणती आवश्यक असते? तर मध्यम ते भारी आणि मध्यम काळी जमीन. जमिनीचा सामू किती असावा लागतो? 5.5 ते 8.5च्या दरम्यान. हवामान कसे लागते? उष्ण व कोरडे हवामान. तर शास्त्रीय नाव देखील पाहूया. तर देशी कापसाचे शास्त्रीय नाव काय आहे? गॉसिपियम अर्बोरियम. त्यानंतर आहे हर्बॅकम आणि अमेरिकन कापसाचे नाव गॉसिपियम हिस्सुतम. ही शास्त्रीय नावे देखील या ठिकाणी महत्त्वाची आहेत, लक्षात तुम्ही ठेवू शकता.
ऋग्वेदामध्ये कापसाचा उल्लेख आपल्याला आढळलेला आहे. इसवी सन पूर्व 3000 वर्षापूर्वी भारतात कापूस लागवड होत होती. गंगेच्या खोऱ्यातील उत्कृष्ट कापसाला ग्रीकांनी काय नाव दिले? तर गॅन्झिटिकी असे नाव दिले. कोणते नाव दिले? गॅन्झिटिकी. कापसाच्या सरकीमध्ये तेलाचे प्रमाण किती असते? 18 ते 24% आणि त्याचा उपयोग वनस्पती तूप तयार करण्यासाठी केला जातो. हा पॉईंट या ठिकाणी महत्त्वाचा आहे. मध्यवर्ती कापूस संस्था कुठे आहे? नागपूर या ठिकाणी. कापसाची पहिली नियंत्रित बाजारपेठ कुठे सुरू करण्यात आली? तर अकोला या ठिकाणी. महाराष्ट्र कच्चा कापूस अधिनियम कधीचा आहे? 1971चा. यानंतर बघा, कापूस उत्पन्नामध्ये जगामध्ये पहिला क्रमांक असणारा देश आहे तो म्हणजे आपला भारत देश. कापूस उत्पन्नामध्ये भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर ते आहे आपले महाराष्ट्र. कपाशीची पहिली व्यापारी जात कोणी विकसित केली? तर डॉक्टर CT Patel यांनी 1970 मध्ये हायब्रिड 4 ही कपाशीची पहिली व्यापारी जात विकसित केली. त्यानंतर बघा, कापूस एकाधिकार खरेदी योजना मूळ संकल्पना कोणाची होती? वसंतराव नाईक यांची. महाराष्ट्र कच्चा कापूस अधिनियम 1971 नुसार महाराष्ट्रात कापूस एकाधिकार खरेदी योजना सुरू करण्यात आली आणि ही योजना यशस्वीपणे राबवणारे महाराष्ट्र कोणते? महाराष्ट्र हे देशातील एकमेव राज्य आहे. यानंतर बघा, सघन कापूस विकास कार्यक्रम. तर या कार्यक्रमामध्ये जो खर्च आहे तो केंद्र शासनाने राज्य सरकार हे 75-25 अशा हिस्स्यामध्ये उचलते. तर सुरुवात कधी करण्यात आली? 1994-95 मध्ये. उद्देश काय आहे या कार्यक्रमाचा? तर उत्कृष्ट प्रतीच्या सुधारित व निर्यातीस योग्य अशा प्रकारच्या कापसाची उत्पादन क्षमता वाढविणे. महाराष्ट्रातील 20 प्रमुख कापूस उत्पादन जिल्ह्यातील योजना या ठिकाणी राबवली जाते. म्हणजेच हा जो कार्यक्रम आहे तर हा महाराष्ट्रातील 20 प्रमुख कापूस उत्पादन जिल्ह्यामध्ये राबविला जातो. त्यानंतर बघा, काही महत्त्वाच्या कापसाच्या जाती, त्या म्हणजे आहेत ज्योती, Y1, Eknath, Rohini, Namdev, पौर्णिमा, त्यानंतर आहे सावता, PKV 81, Renuka, PKV hybrid 2, JLH 168 या काही महत्त्वाच्या कापसाच्या जाती आहेत. त्यानंतर बघा, कापसाचे BT1. BT1 म्हणजे काय? बॅसिलस थुरिजिएन्सिस. तर बघा, BTचे विस्तारित रूप काय आहे? Bacillus thuringiensis. BT कापूस ही अनुवांशिकदृष्ट्या सुधारित कीटक प्रतिरोधक वनस्पती कापसाची जात आहे, जी बोंडअळीचा सामना करण्यासाठी कीटकनाशक तयार करते. तर तुम्हाला या ठिकाणी सांगायचे आहे, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की देशामध्ये BT हे कापसाचे जे वाण आहे तर या वाणावर कोणत्या राज्यामध्ये प्रतिबंध टाकण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. त्यानंतर पुढचे महत्त्वाचे पीक आहे ते म्हणजे सोयाबीन. सोयाबीनमध्ये प्रथिनांचे प्रमाण किती असते? 40 ते 42%. तेलाचे प्रमाण किती असते? 18%. सोयाबीन हे कडधान्य वर्गातील तेलबियाचे पीक आहे. भारतामध्ये सर्वाधिक सोयाबीनचे उत्पादन घेणारे राज्य कोणते आहे? तर ते आहे मध्य प्रदेश. सोयाबीनला शाकाहारी मटण असे देखील म्हटले जाते.
सोयाबीन पिकावर पडणारे रोग कोणते आहेत? तर तो रोग आहे तांबेरा किंवा त्याला गेरवा असे देखील म्हटले जाते. यामध्ये काय होते की सोयाबीनचे जे पान असते तर या पानाच्या खालच्या बाजूस गोल तपकिरी ठिपके दिसतात. तर फॅकोकोस्पोरा पॅचिराजी या बुरशीमुळे या ठिकाणी पानाच्या खालच्या बाजूला गोल तपकिरी ठिपके दिसतात. त्यानंतरचा पुढचा रोग आहे तो म्हणजे मर रोग. जमिनीत जास्त ओलावा आणि तापमान कमी झाले तर जमिनीत पेरलेले बी असते ते कुजते आणि रोपे मरतात. शेंगा व खोडावरील ठिपके. पानाचे देठ, शेंगा, खोड आणि दाणे कमी प्रमाणात वाढतात. नंतर पांढरे ठिपके होऊन तो भाग वाळला जातो. त्यानंतर आहे करपा रोग. झांथोमोनस कॉपेस्टेरिस जीवाणूमुळे करपा रोग सोयाबीन या पिकावर पडतो. त्यानंतर पुढचे महत्त्वाचे पीक आहे ते म्हणजे करडई. तर करडईचे मूळ स्थान कोणते आहे? अफगाणिस्तान. करडईचे शास्त्रीय नाव काय आहे? कार्थॅमस टिंक्टोरियस. कुळ कोणते आहे? कंपोझिटी. जमीन कशी आवश्यक असते? मध्यम ते भारी. त्याचबरोबर हंगाम, तर करडई हे जे पीक आहे तर हे रब्बी हंगामामध्ये घेतले जाणारे एक तेलबिया पीक आहे. तर यामध्ये करडई पिकामध्ये तेलाचे प्रमाण किती असते? 24 ते 34%. करडई उत्पन्नामध्ये प्रथम क्रमांकाचा देश आहे तो म्हणजे आपला भारत देश. आणि भारत देशामध्ये करडई उत्पन्नामध्ये प्रथम क्रमांकाचे राज्य ते म्हणजे महाराष्ट्र. म्हणजेच भारताच्या एकूण 72% करडईचे उत्पादन हे महाराष्ट्रामध्ये घेतले जाते. तर बघा करडईचे काय महत्त्वाचे उपयोग. हृदयरोगासाठी करडई उपयुक्त आहे, कारण करडई तेलामुळे कोलेस्टेरॉलचे प्रमाण जे असते तर या ठिकाणी त्याचे संतुलन राखले जाते, म्हणून हृदयरोगास ते करडईचे तेल चांगले असते. करडईच्या तेलामध्ये 78% लिनोलिक ॲसिड असल्याने रक्तातील कोलेस्टेरॉलचे प्रमाण या ठिकाणी कमी करण्यास करडई उपयोगी पडते. रंग तयार करण्यासाठी वॉर्निशमध्ये जलाभेष पदार्थात प्लास्टिकच्या चिकट द्रव्यात वापर करतात. कशाचा? करडईचा. बियांपासून तयार झालेली जी पेंड असते, करडईच्या बियांपासून तयार झालेली पेंड तर ही जनावरांना खुराक म्हणून देखील देण्यात येते. त्यानंतर बघा करडईच्या काही महत्त्वाच्या जाती. पहिली जात आहे ती म्हणजे भीमा. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यासाठी प्रसारित करण्यात आली आणि ही जी जात आहे भीमा तर ही अवर्षण प्रतिकारक जात देखील आहे. त्यानंतर आहे गिरणा. मावा, कीड व मररोगास प्रतिकारक आहे. जळगाव आणि धुळे या भागासाठी तर ही गिरणा करडईची जात ही प्रसारित करण्यात आलेली आहे. त्यानंतर आहे शारदा. मराठवाडा विभागासाठी ओलिताखाली चांगले उत्पन्न देणारे ही एक जात आहे करडईची. त्यानंतर आहे फुले कुसुमा. महाराष्ट्रातील कोरडवाहू विभागासाठी ही जात या ठिकाणी प्रसारित केलेली आहे. कोणती? फुले कुसुमा.
त्यानंतर आहे हरभरा. तर मूळ स्थान कोणते आहे? आशिया. वैज्ञानिक नाव काय आहे हरभऱ्याचे? तर ते आहे सिसर एरिएंटिनम. कुळ कोणते आहे? लेग्युमिनेसी. हवामान कसे पाहिजे? कोरडे व थंड. जमीन कशी आवश्यक असते? भारी, मध्यम भारी व गाळाची जमीन. तर हरभरा हे एक कडधान्य पीक आहे. पेरणीचा हंगाम. हरभऱ्याचे पीक फक्त रब्बी हंगामामध्येच घेतले जाते, कारण यामध्ये या ठिकाणी थंड हवामान असते रब्बी हंगामामध्ये, त्यामुळे हरभऱ्याचे पीक हे फक्त रब्बी हंगामामध्येच घेतले जाते. तर हरभरा पिकावर पडणारे कीड कोणते आहे? तर ते आहे घाटे अळी. प्रथिनांचे प्रमाण जर पाहिले तर हरभऱ्याचे जे दाणे असतात तर त्या दाण्यामध्ये 18 ते 19% एवढे प्रथिनांचे प्रमाण असते. आणि हरभऱ्याची जी कोवळी पाने असतात तर या कोवळ्या पानामध्ये मॅलिक व ऑक्झॅलिक आम्ल देखील असते. तर हे देखील या ठिकाणी महत्त्वाचे आहे, तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता. त्यानंतर बघा हरभराचे देशी वाण. पहिले वाण आहे ते म्हणजे विश्वास. उत्कृष्ट टपोरे गोलदाणे असतात. पाणी व खतास प्रतिसाद देणारा एक उत्तम वाण आहे, तो म्हणजे कोणता? विश्वास. त्यानंतर आहे फुलेजी 12. निमपसरट, पिवळा आकर्षक रंग, जिरायती तसेच बागायतीसाठी योग्य आहे. त्यानंतर आहे विजय. मररोगास प्रतिकारक्षम, अवर्षणास प्रतिकारक आहे, याचबरोबर सर्वाधिक उत्पादन देखील देणार आहे विजय. त्यानंतर आहे जिरायती आणि बागायती तसेच उशिरा पेरणीस योग्य असणारे हा एक वाण आहे, तो म्हणजे कोणता? विजय. त्यानंतर आहे राजस. पिवळसर मध्यम दाणे, मर रोगास प्रतिकारक, भारताच्या उत्तर पश्चिम विभागासाठी प्रसारित करण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्र राज्यात देखील राजस या हरभऱ्याच्या देशी वाणाचे उत्पादन घेतले जाते. त्यानंतर बघा हरभराचे काबुली वाण, तर ते आहे विराट, विहार, शेवता, भारती आणि PKV Kabuli 4. तर विराट जे आहे ते हे अधिक उत्पन्न, टपोरे दाणे, मररोगास प्रतिकारक आहे, काबुली वाण आहे आणि अधिक बाजारभाव देखील याला मिळतो. तर विहार हा जो आहे काबुली वाण, तर मररोगास हा प्रतिकारक आहे आणि याचे दाणे देखील टपोरे असतात. त्यानंतर बघा हरभरा या पिकावर पडणारे काही महत्त्वाचे रोग, ते म्हणजे मर रोग. फ्युजेरियम ऑक्सिरचोरम बुरशीमुळे हरभरा या पिकावर मर रोग पडतो. त्यानंतर आहे कोरडी मुळकूज. तर रायझोनिया बडाटिकोला या बुरशीमुळे हरभरा या पिकावर कोरडी मुळकूज पडते. त्यानंतर आहे मानकुजव्या. तर बघा स्क्लेरोसियम रोलासिकाय बुरशीमुळे या ठिकाणी मानकुजवा हा रोग पडतो आणि जो खुजा रोग असतो तर हा विषाणूमुळे होतो. कशामुळे? विषाणूमुळे. त्यानंतर बघा हरभरा या पिकाविषयी काही इतर माहिती. घाटाळ्यांचे नियंत्रण करण्यासाठी HNPV या विषाणूजन्य औषधाचा या ठिकाणी वापर केला जातो. एंडोसल्फान 35 ECचा देखील वापर केला जातो. किनॉलफॉस याची फवारणी देखील हरभरा या पिकावर केली जाते. प्रमुख उत्पादक राज्य कोणते आहेत हरभऱ्याची? तर ते आहेत पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान आणि आंध्र प्रदेश. तर देशामध्ये प्रथम क्रमांकाचे जे जगामध्ये प्रथम क्रमांकाचे जे उत्पादन क्षेत्र आहे तर ते कोणते आहे? भारत. आणि भारतामध्ये जगाच्या 78% हरभऱ्याचे उत्पादन घेतले जाते. हे देखील या ठिकाणी महत्त्वाचे आहे. त्यानंतर पुढचे पीक आहे ते म्हणजे कोणते? तूर. शास्त्रीय नाव काय आहे? कजनस कजान. कुळ कोणते आहे? लेग्युमिनोसी. तुरीचे मूळ स्थान कोणते आहे? आफ्रिका. याच्यासाठी जमीन कोणती आवश्यक असते? मध्यम ते भारी, उत्तम निचरा होणारी आणि हे कडधान्य पीक आहे तूर. महाराष्ट्रातील कडधान्य पिकापैकी तूर पिकाचे उत्पादन सर्वाधिक आहे, हे देखील या ठिकाणी महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर तुरीमध्ये प्रथिनांचे प्रमाण किती असते? 20 ते 22%. तुरीचा पेरणीचा हंगाम जूनचा तिसरा आठवडा ते जुलैचा पहिला आठवडा या दरम्यान या ठिकाणी तुरीचा पेरणीचा हंगाम असतो. तुरीचे इतर नाव काय आहेत? पिजनपी आणि अरहर. आंतरराष्ट्रीय डाळ वर्ष जागतिक अन्न व कृषी संघटनेतर्फे आंतरराष्ट्रीय डाळ वर्ष कोणते घोषित करण्यात आले होते? तर 2016. त्यानंतर बघा, तूर पिकावर पडणारे काही महत्त्वाचे रोग. मर आहे, खोडकुजवे आहे, करपा आहे, केवडा आहे. तर मर रोग जो आहे तो फुजिरियम ऑक्सिस्पोरम युडम या बुरशीमुळे उद्भवतो. तर तुरीमधला वांझपणा त्यालाच काय म्हटले जाते? Sterility mosaic. तर याचा प्रसार कोळी या किडीमार्फत होतो. त्यानंतर आहे खोडकूज, पायटोपथोरा ड्रेसलरी नावाच्या बुरशीमुळे तूर पिकावर खोडकूज हा रोग पडतो. तुरीवरील करपा जो रोग आहे तर हा रोग अल्हरनेरिया टेनासेमा या बुरशीमुळे होतो. आणि जो कँकर रोग आहे तर हा रोग डिप्लोडिया कजानी या बुरशीमुळे उद्भवतो. त्यानंतर पुढचे महत्त्वाचे पीक आहे ते म्हणजे भात किंवा तांदूळ. मूळ स्थान कोणते आहे? दक्षिण भारत. कुळ कोणते आहे? ग्रॅमिनी. वैज्ञानिक नाव काय आहे? ओरायझा सटायवा. तर तांदूळ जे आहे तर हे एक तृणधान्य पीक आहे. जमीन कशी आवश्यक असते? मध्यम ते मध्यम खोल, पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन भात या पिकासाठी आवश्यक असते. हवामान कसे पाहिजे? उष्णकटिबंधीय पीक आहे. तांदूळ हे उष्णकटिबंधीय पीक आहे, त्यामुळे त्याच्या लागवडीसाठी जास्त तापमान व आर्द्रतेची गरज असते. म्हणजेच उष्ण व दमट हवामान या ठिकाणी तांदूळ या पिकाला चांगले मानवते. त्यानंतर बघा, जगामध्ये प्रमुख भात उत्पादक देश कोणते आहेत? पहिला आहे चीन, दुसरा आहे आपला भारत देश. भारतामधील प्रमुख भात उत्पादक राज्य ती म्हणजे कोणते आहेत? पश्चिम बंगाल आहे, त्यानंतर आहे उत्तर प्रदेश. याचबरोबर गोल्डन राईस जो असतो तर यामध्ये बीटा कॅरोटीनचे वाढीव प्रमाण असते. कशाचे? बीटा कॅरोटीनचे. त्यानंतर बघा, तांदूळ संशोधन केंद्र आणि मुख्यालय, तर हे या ठिकाणी महत्त्वाचे आहे. तर बघा, भात संशोधन संचालनालय.
कुठे आहे? हैदराबाद, तेलंगणामधील हैदराबाद या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय तांदूळ संशोधन केंद्र कुठे आहे? फिलिपाईन्समधील मनिला या ठिकाणी. भारतातील मध्यवर्ती तांदूळ संशोधन केंद्र आहे ओडिसामधील कटक या ठिकाणी. महाराष्ट्रातील मध्यवर्ती तांदूळ संशोधन केंद्र कुठे आहे? रायगड जिल्ह्यातील कर्जत या ठिकाणी. तर बघा, जी चिखलणी प्रक्रिया आहे तर ही तांदळाशी संबंधित आहे. ही प्रक्रिया प्रामुख्याने भात पिकाशी निगडीत आहे. आणि जे एनसेरा तंत्रज्ञान आहे तर हे तंत्रज्ञान भात किंवा तांदूळ पिकाच्या उत्पन्नाशी संबंधित आहे. कोणत्या पिकाच्या उत्पन्नाशी संबंधित आहे? तांदूळ, एनसेरा तंत्रज्ञान. यानंतर बघा, भात लागवडीच्या काही पद्धती. जमीन व पाऊस आणि पाण्याच्या उपलब्धतेनुसार महाराष्ट्रात विविध लागवड पद्धतीचा अवलंब केला जातो. पहिली पद्धत आहे ती म्हणजे लावणी पद्धत. तर या पद्धतीचा वापर कोकण व नागपूर विभागामध्ये केला जातो. त्यानंतर आहे पेरणी पद्धत, मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रामध्ये केली जाते. त्यानंतर आहे टोकन पद्धत. 1000 मिलीमीटरपेक्षा कमी पावसाच्या प्रदेशामध्ये भाताची टोकन पद्धत वापरली जाते. त्यानंतर आहे रहू पद्धत. आपत्कालीन परिस्थितीमध्ये या पद्धतीमध्ये या ठिकाणी भात लागवडीची पद्धत वापरली जाते, म्हणजे कोणती? रहू पद्धत. त्यानंतर आहे दापोक पद्धत. धूळ वाफेवरील केलेली पेरणी अतिवृष्टीने वाहून गेल्यास मोड आलेली बी जे असते तर हे चिखलणीनंतर फेकून पेरतात, त्याला काय म्हटले जाते? दापोक पद्धत. त्यानंतर बघा, तांदळाच्या काही जाती सुधारित वाण पाहूया, तर ते आहे जया. तर या ठिकाणी तांदळाचा जो कण असतो म्हणजे दाणा असतो तर हा या ठिकाणी जाड असतो. खोडकीड, कडा करपा यांना हे रोग, यांना हे जे वाण आहे जया तर हे वाण बळी पडते. त्यानंतर आहे फुले मावळ. तर याचा दाणा लांबट जाड असतो, सुवासिक असतो, कडा करपा रोगास प्रतिकारक असतो. कोणता? फुले मावळ. त्यानंतर आहे आंबे मोहर 157. तर याचा तांदूळ जो असतो तर हा आखूड, बारीक व सुवासिक असतो. याचबरोबर हे जे पीक आहे तर हे या ठिकाणी लोळते आणि हे पीक हे उंच वाण आहे. याचबरोबर आहे इंद्रायणी. तर याचा तांदूळ कसा असतो? बारीक व आखूड. तांदूळ या पिकावर पडणारे काही रोग. पहिला आहे करपा रोग, कडपा रोग. तर बघा, कडपा रोग हा जो आहे तर हा झांथोमोनस कॉम्प्रेटिस पी ओरायझी या जीवाणूमुळे उद्भवतो. त्यानंतर आहे करपा रोग, तर हा रोग पायरिक्युलेरिया ओरायझी या जीवाणूमुळे होतो. त्यानंतर आहे आभासमय काजळी युस्टिलॅजिनायडी व्हायरेनसमुळे हा रोग या ठिकाणी उद्भवतो. आणि चौथा महत्त्वाचा रोग आहे तो म्हणजे उदबत्ता, एकिलेस ओरायझी या बुरशीमुळे तांदूळ या पिकावर उदबत्ता हा रोग उद्भवतो. त्यानंतर पुढचे महत्त्वाचे पीक आहे ते म्हणजे गहू. तर गव्हाचे शास्त्रीय नाव काय आहे? ट्रिटिकम ॲस्टिवम. तर हे एक तृणधान्य पीक आहे. जमीन कशा प्रकारची या ठिकाणी गहू या पिकास आवश्यक असते? तर पाण्याचा चांगला उत्तम निचरा होणारी जमीन या ठिकाणी आवश्यक असते.
पेरणी ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये केली जाते. हवामान कोणते आवश्यक असते? थंड आणि कोरडे. तर जगातील सर्वाधिक उत्पादक देश गहू या पिकाचे ते कोणते आहेत? पहिला आहे चीन, नंतर आहे भारत. भारतामधील प्रमुख उत्पादक राज्य ते म्हणजे आहेत उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि पंजाब. त्यानंतर बघा, भारताचे गव्हाचे कोठार पंजाब राज्याला म्हटले जाते. महाराष्ट्रात तुलनेने पंजाबमध्ये गव्हाची उत्पादकता जास्त असल्याचे प्रमुख कारण काय आहे? कारण पंजाबमध्ये थंड हवामानाचा कालावधी जास्त असतो महाराष्ट्राच्या तुलनेने. गव्हाचे आर्थिक महत्त्व ग्लुटेन व ग्लायसिन प्रथिन यामध्ये असते. गव्हामध्ये गव्हाच्या पिठामधील प्रथिनांमध्ये ग्लुटेन व लायसिन प्रथिने असतात, त्यामुळे ब्रेड वजनाने हलका व सच्छिद्र होण्यास मदत होते. जनावरांसाठी गव्हाचा जो भुसा असतो तर हे एक पौष्टिक खाद्य आहे. गव्हापासून ब्रेड, बिस्किट तयार केले जातात. गव्हामध्ये उपलब्ध असणारे जीवनसत्वे ती म्हणजे कोणते आहेत? थायमिन आहे, रायबोफ्लेविन आहे, त्यानंतर निकोटिनिक ॲसिड देखील यामध्ये उपलब्ध असते. गव्हाचे संशोधन केंद्र गहू संशोधन संचालनालय कुठे आहे? हरियाणामधील कर्नाल या ठिकाणी. भारतामधील गहू गेरवा संशोधन केंद्र कुठे आहे? हिमाचल प्रदेश या राज्यामधील शिमला या ठिकाणी. महाराष्ट्रामधील गहू गेरवा संशोधन केंद्र कुठे आहे? सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या ठिकाणी. यानंतर बघा, गव्हावरील रोग व उपाययोजना. तर या ठिकाणी पहिला रोग आहे तो म्हणजे तांबेरा रोग. तर हा बुरशीपासून होतो. काजळी जे आहे तर हा रोग इस्टिलॅगो ट्रिटिसाव या बुरशीमुळे होतो. त्यामध्ये काय नुकसान होते? तर ओंबीतील जे दाणे असतात तर हे या ठिकाणी रोगट बनतात आणि उत्पन्नामध्ये घट होते. त्यानंतर आहे करपा रोग. तर हा रोग अल्टरनेरिया व हेल्मिथोस्पोरियम या बुरशीमुळे होतो. या ठिकाणी नुकसान काय होते? तर पाने करपतात, गव्हाची पाने या ठिकाणी करपतात. त्यानंतर आहे मुळकूज. तर हा रोग पिथियम ग्रॅमिनिकोलम या बुरशीमुळे होतो. त्यामध्ये नुकसान काय होते? तर या ठिकाणी मुळे वनस्पतीचे कुजतात, म्हणजे गव्हाची मुळे या ठिकाणी कुजतात. त्यानंतर पाहूया गव्हावरील रोग आणि उपाययोजना. तर गव्हावर पडणारे किडे व नुकसान व त्यावरील उपाययोजना. तर बघा, मावा ही जी कीड आहे तर यामुळे गव्हाचे काय नुकसान होते? तर पानातील रस शोषतात, पाने पिवळी व रोग बनतात. त्याचबरोबर जमिनीलगतच्या मुळावरील रस शोषून घेतल्याने मुळांची वाढ या ठिकाणी खुंटते. याच्यावर नियंत्रण करण्यासाठी काय उपाययोजना आहेत? तर डायमेथोएट किंवा एंडोसल्फानची फवारणी करणे. त्यानंतर पुढची कीड आहे ती म्हणजे खोडकिडा. तर खोडकिडी जी असते तर ही गव्हाच्या पिकाचे जी खोड असते त्यामध्ये शिरून गव्हाच्या पिकाचा गाभा खाते, त्यामुळे पोंगे मरतात. जास्त प्रमाणात प्रादुर्भाव झाल्यास ओंब्या येत नाहीत, गव्हाला ओंब्या येत नाहीत. यावर नियंत्रण म्हणून काय उपाय आहे? कार्बारिल किंवा एंडोसल्फानची फवारणी करणे, नांगरणी करणे व सर्व धसकटे जे असतात त्याला आपण काय म्हणतो? धसकट, सर्व जे धसकट असतात तर हे गोळा करणे. त्यानंतर बघा, चिलुनस ब्लॅकबर्नी ट्रायकोग्रामा चिलोनिस आणि टायकोग्रामा जॅपोनिकस हे जैविक घटक या ठिकाणी प्रभावी पडतात. त्यानंतर आहे हुमणी ही कीड. तर ही काय करतात? तर गव्हाची रोपे कुरतडतात. तर याच्यावर उपाय काय आहे? मिथिल पॅराथिऑन ही भुकटी टाकणे. त्यानंतर आहे उंदीर. तर उंदीर काय करतात? तर गहू पीक कुरतडतात. त्यांच्यावर उपाय काय आहे? झिंक फॉस्फेट. हे तर सगळ्यांनाच माहीत असेल. सो फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण पीक उत्पादन तंत्रज्ञान या तांत्रिक घटकामधील पहिला पार्ट या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. तर दुसरा पार्ट लगेचच 1-2 दिवसांमध्ये तुमच्यासाठी मी उपलब्ध करून देईल. तोपर्यंत thanks for watching.